जळगाव शहरात विधानसभेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि जळगाव शहरातील प्रत्येक परिसरात प्रचार करत असताना जनतेचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि प्रचाराला खूप कमी दिवस असल्यामुळे काही ठिकाणी आम्ही पोहोचू शकले नाही आहे तरी तेथील जनतेची माफी मागतो आणि आपल्या माध्यमातून मी त्यांच्यापर्यंत माझा संदेश पोहोचू इच्छितो की गेल्या वीस तारखेला आपण सर्वांनी अनुक्रमांक दहा आणि माझी निशानी काचेचा ग्लास याच्यासमोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजयी करावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आव्हानही करतो आपल्याला माहितीच आहे गेल्या दहा वर्षापासून जळगाव शहराची परिस्थिती काय आहे शहरातील जनतेने जळगाव शहराच्या प्रगतीचा आलेख काय आहे याचा विचार करावा आणि दहा वर्षापासून आपल्या जळगाव शहराचे जे आमदार होते त्यांनी शहरासाठी काय केलं याचं आत्मचिंतन करायला पाहिजे आणि जनतेने याचा विचार करायला पाहिजे दहा वर्ष जनतेने त्यांना दिले आता मी जनतेला हीच विनंती करतो की एकदा मला पाच वर्ष देऊन बघा मी तुम्हाला संधीचं सोनं करून दाखवेन आणि शहराचा विकास करून दाखवेन गेल्या दहा वर्षापासून आपल्या शहरातील एम आय डी सी सुद्धा आपल्या शहराचे आमदार विकसित करू शकलेले नाही आहेत शहरातील जनतेला मूलभूत सुविधा देऊ शकलेल्या नाही आणि ह्या दहा वर्षात आमदारांनी शहराचा विकास न करता फक्त स्वतःचा विकास केलेला आहे तुम्ही बघा आता शहर म्हटलं म्हणजे आपल्या शहराची परिस्थिती अशी आहे शहरात आपण जिथून प्रवेश करतो तिथे जिथून बाहेर निघतो तिथे या सर्व ठिकाणी आपल्या शहराचे वाईन शॉप आणि दारूची दुकानं हॉटेल याच्याशिवाय काही दिसत नाही म्हणजे यांनी फक्त स सर, सर्व स्वतःचा विकास केला शहरातील आणि स्वतःचे वाईन शॉप असतील हॉटेल असतील हे वाढवले पण शहराचा विकास काही केलेला नाहीये आता ज्या शहरातील जनतेने तुम्हाला आमदार बनवलं त्या शहरातील जनतेच्या तुम्ही व्यसनाधीन करताय पाहिजे की या शहरातील जनतेला आपल्याला मतदान सुरू राहिलं पाहिजे आणि हळूहळू हे जे त्यांचे धंदे आहे वाईन शॉपचे आणि दारू बिअर बारचे हे बंद करायला हवेत आणि काहीतरी भरपूर उद्योग धंदे आहेत ते नवीन धंदे सुरू करू शकत होते परंतु ते शहरातील जनतेचे जी पिढी आहे जे तरुण आहेत त्यांना व्यसनाधीन करत आहेत दहा वर्षामध्ये शहरातील तरुण व्यसने व्यसनाकडे झुकत चाललेले आहे कारण शहरामध्ये एम आय डी सी नाही तरुणांना रोजगार नाही आहे रोजगारासाठी त्यांना भटकंती करावी लागते काही काही नैराश्यात नैराश्यामुळे व्यसनाधीन होत आहे काहींना बाहेरगावी का जावं लागते दिल्ली मुंबई अशा दूरदूर ठिकाणी जावं लागते आणि तरी त्या ठिकाणी त्यांना पगार पाहिजेत असा त्यांचा उदरनिर्वाह करणं इतका मिळत नाही आहे त्यामुळे त्यांचा संघर्ष चालू आहे त्या सर्व गोष्टींकडे आमदारांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे आणि यांनी फक्त स्वतःचा विकास यांच्या नातेवाईकांचा विकास यांच्या जावयाचा विकास याकडेच लक्ष दिलेलं आहे आणि जे पक्षातील एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत ते एकनिष्ठ कार्यकर्त्यांना यांनी पुढे जीव दिलं नाही नेहमी ने यांच्या यांना डावललं ज्या ज्या व्यक्तींच्या त्यांचा जो प पदाचा अधिकार होता ते पद त्यांना मिळू दिले नाही प्रत्येक वेळेला त्यांना विरोध केला प्रत्येक वेळेला त्यांना डावललं या याच आता सध्या आपले जे महानगराध्यक्ष आहे उजला भेंडाळे त्यांचं महापौर पदासाठी नाव असताना यांनी त्यांना सुद्धा विरोध केला आणि त्यांच्या पत्नीला महापौर केलं त्यांची पत्नी दोन वर्ष महापौर होत्या तर त्या दोन वर्षाच्या काळात त्यांनी काय काम केलं काहीच काम करू शकले नाही ते आणि याचा मागचं मेन कारण असं की त्या काळामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल अमृत योजना असेल अशा मोठ्या मोठ्या योजना महापालिकेमार्फत पास झालेल्या होत्या आणि त्यात काहीतरी आर्थिक व्यवहार व्हायला पाहिजे यासाठी त्यांनी हे सर्व कुभांड रचलं आणि त्यावेळेस त्यांना विरोध केला त्याच्यानंतर आपल्या जळगाव शहरात महापालिकेची इतक्या वर्षानंतर सत्ता आली ती सत्तासुद्धा यांनीच घालवली माझा स्पष्ट आरोप आहे यांच्यावर यांनी ती सत्ता घालवली यांच्यामुळे ते नगरसेवक केले आणि यांनीच ते जाऊ दिले जेणेकरून महाराष्ट्राचे जे ने नेते आहे मान्य नामदा गिरीभू महाजन यांचं नाव डॅमेज कुठतरी जा डॅमेज झालं पाहिजे कोणतरी यांची बदनामी व्हायला पाहिजे म्हणून हेतुपुरस्कर यांनी हे जी सत्ता आहे ही जाऊ दिली त्यानंतर शहरातील जनतेला मी सांगू इच्छितो की हीच वेळ आहे परिवर्तनाची बदल करण्याची कारण शहराची जर परिस्थिती बदलायची असेल तर आता आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये मतपेटीतून आपला राग रोष व्यक्त करायलाच हवा त्यानंतर आपल्या शहरातील जातीभेद जो आहे समाजामध्ये जी तेढ निर्माण केली जाते हे दूर व्हायला पाहिजे याच्यामध्ये हे लोकांना गुरफटून ठेवत आहे आणि विकासाकडे दुर्लक्ष करतायत शहरातील जनतेला मूलभूत सुविधा असून वंचित ठेवतायत त्यामुळे शहरातील जनतेने आता विचार करायला पाहिजे काहीतरी बदल करायला पाहिजे आणि मी त्यांना आवाहन करू इच्छितो विनंती करू इच्छितो की आपण दहा वर्ष या आमदारांना दिले पाच वर्ष मला देऊन बघा पाच वर्ष मला संधी देऊन बघा मी आपल्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही तर आपण सर्वांनी माझा विचार करावा अशी मी आपल्याला विनंती करतो हा ते वर्ष मी पक्षामध्ये इमानदारीने काम केलं आपले जे शहराचे आमदार होते राजु मामा पोळे हे दोन वेळा ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्ष सोडून काँग्रेसमध्ये गेले तरी त्यांना घेण्यात आलं आणि त्यांनाच उमेदवारी देण्यात आली आणि आम्ही एकनिष्ठ असून सुद्धा आमच्यावर यांनी कारवाई केली खरं आम्ही अल्पसंख्याक आहोत मागासवर्गीय आहोत आणि आमचा समाज कमी आहे त्यामुळे यांनी आमच्यावर कारवाई केली असे शहरा आपल्या शहरात जे चुट छोटे छोटे समाज आहेत त्या समाजाकडे याचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे हे त्यांचा विचार करत नाही त्यांच्या विकासाचा विचार करत नाही तसेच त्यांनाही राजकारणात काहीतरी पुढे आणलं पाहिजे यासाठी ते विचार करत नाही शहरातील तरुणांना काहीतरी उद्योगासाठी का आपण प्रेरित केलं पाहिजे काही नवीन उद्योग धंद्यांसाठी त्यांना शासनाच्या ज्या योजना त्यामार्फत अनुदान दिलं पाहिजे अशाही काही उपाययोजना आपल्या होत नाही आणि पक्षाने तर माझ्यावर अन्याय केलेलाच आहे कारण एकनिष्ठ असून सुद्धा त्यांनी माझ्यावर कारवाई केली आम्ही मागासवर्गीय अल्पसंख्याक आहोत त्यामुळे त्यांनी ही कारवाई केलेली आहे ध्यान जागी अजून मी तुम्हाला आपल्याला सांगू इच्छितो की जिल्ह्यात किती बंडखोर आहेत की आज भाजपाच्या पक्षा मध्ये काही जणांनी जिल्ह्यातून बंडखोरी केलेली आहे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही कारण त्यांचे समाज मोठे आहेत त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आहे परंतु आमचा समाज छोटा आहे आम्ही अल्पसंख्याकामध्ये येतो मागासवर्गीयांमध्ये येतो त्यामुळे त्यांनी जाणीवपूर्वक आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि जे इतर छोटे छोटे समाज आहे त्यांच्याकडे यांचं दुर्लक्ष आहे आहे त्यामुळे या सर्वांनी आपल्या सर्वांनी एकत्र येऊन हा विचार करणं गरजेचं झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने शहरात परिवर्तन करायलाच हवं अशी मी आपल्याला विनंती करतोय जनतेला विनंती करतोय <स्यणीदातिकां> भाऊ निवडून आल्यानंतर आपण जळगाव शहरवासियांसाठी काय सगळ्यात पहिले आपल्या जळगाव शहरातील तरुणांसाठी उद्योगधंदे उभारणे हा माझं ध्येय असेल शहरातील आपली जी एमआयडीसी आहे मी असं नाही करणार की इलेक्शन आलं की इलेक्शनच्या दोन पह, दोन महिने पहिले मुद्दा एम सीत जायचं तिथे मिटिंग घ्यायची आणि सांगायचे की दोन महिन्यामध्ये एमआयडीसी नवीन विकसित होणार असं होणार तसं करणार नाही शहरातील तरुणांना रोजगार मिळावा म्हणून जास्तीत जास्त उद्योगधंदे कसे आणता येतील एमआयडीसी कशी डेव्हलप करता येईल यासाठी मी प्रयत्नशील त्यानंतर आपल्या जनतेला मूलभूत सुविधा म्हणजे रस्ते असतील गटरी असतील लाईट्स असतील हे वेळोवेळी व्यवस्थितपणे प्रत्येक परिसरात झाले पाहिजे किंवा कोणत्या जाणीवपूरक एखाद्या परिसरात मुद्दाम रस्ते गटरी करायचे नाही किंवा आपल्या जवळच्या नातेवाईकाच्या परिसरातच करायचे जो जवळचा त्याच्याकडे करायचे किंवा असं असं कोणत्याही प्रकारचं काम मी करणार नाही कारण पूर्ण शहरातील जनतेची सेवा करणे माझं कर्तव्य असेल आणि त्या अनुषंगाने मी पूर्ण शहरातील परिसरामध्ये हो जे मूलभूत सुविधा पाहिजे त्या दिल त्यानंतर जे आपली साफसफाई स्वच्छतेचा विषय आहे इतका मोठा आपल्या महानगरपालिकेतर्फे देण्यात आला तरी तो पाण्यात पंच्याहत्तर कोटी आज पाण्यात शहरात सा साम्राज्य आजही आढळून येतं दिसून येतं सर्वत्र साफसफाई कुठेच होत नाही काही संस्थेने पाठिंबा दिलेला आहे बोलतो हो शहरात मला मी जिथे भिरतोय संस्था असतील समाज असतील छोटे मोठे समाज आहे इतर जाती धर्माचे लोक आहेत हिंदू बांधव आहे मुस्लिम बांधव आहे आपले सिख बांधव आहेत सिंधी बांधव आहेत सगळे समाजातून मला समर्थन मिळतोय पाठिंबा मिळतो आहे पण मी त्याचा गवगवा करत नाही आहे कारण मला सगळ्यांना मला जातीय भेदाचं जातीयवादाचं राजकारण करायचं नाही आहे सर्वांना आणि विकास हेच माझं ध्येय आहे जातीयवाद करणे भांगडी लावणे हे माझं ध्येय राहणार नाही ना, शहराचा विकास हे माझं ध्येय राहणार आहे आणि तरुणांना रोजगार हे ध्येय पुढे ठेवून मी चालणार आहे परमेश्वर कृपेने शहरातील जनतेच्या आलो तर मी शहरातील जनतेशीच चर्चा करेल आणि त्यानुसार मी निर्णय घेईल शहरातील जनतेशीच चर्चा करेल प्रत्येक प्रभागात जाईल मी तिथल्या जे प्रमुख व्यक्ती आहे त्या लोकांशी चर्चा करेल आणि त्यानुसार मी निर्णय घेईल आणि जो पक्ष पहिले आमच्या शहराचा विकासाचा निधी देईल शहरासाठी विकासाचा निधी देईल त्याचा मी विचार करेन परंतु शहरातील जनताही माझ्यासाठी सर्वप्रथम राहील कारण की त्यांच्या आशीर्वादाने मी निवडून येणार आहेत तर त्यांना विचारल्याशिवाय मी कोणतेही पाऊल उचलणार नाही जनतेचाच मी विचार विनिमय करून करेन तेही करायचं ते